मी वेस्टला राहतो, अगदी स्टेशनच्या बाजूला. परंतु आता जेव्हा मी वेस्टवरून ईस्टला इथे आलो आणि हे प्रकाश, झगमगतं प्रकाश पाहिलं, सर्वप्रथम ज्यांनी कोणी इथे प्रयत्न केले, जो पाठपुरावा केला, त्याला सगळ्या जनतेतर्फे लाख लाख धन्यवाद. कारण कुणीतरी ह्याचा मागोवा घेतलाच पाहिजे.
जो अंधार होता तो अंधार आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन, म्हणजे पुढे न येता पुढाकार घेऊन त्याचा अंधकार हा जो दूर केलेला आहे तो आपण आता प्रत्यक्षात पाहत आहात.
आतमध्ये येऊन दगडफेक केली इकडे असून आणि ते वॉचमॅनला जीव जासपर या ठिकाणी आतमध्ये इथे पुढे हां.
कुठल्या ठिकाणी दगडफेक केली? वर्कशॉपच्या इकडे.
पडद्यामागील हिरोसाठी माझा नेहमीचा सॅल्यूट असेल आणि त्याला ईश्वर करो त्याला बळ देऊ दे, त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे आणि सर्व नागरिकांना सुखसुविधा मिळू दे.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून नागरी सुविधांचे वेगवेगळे विषय, राजकीय विषय, सामाजिक घडामोडी, राजकीय घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. नागरी सुविधांचा ज्या ठिकाणी बोजवारा उडतो त्या ठिकाणी टीका करायला देखील आमचं चॅनल किंवा आम्ही आमच्या माध्यमातून कुठे कसूर सोडत नाही. परंतु आज एक वेगळा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. या परिसरात, या वरई विभागात, या लोअर परळ, करी रोड, डिलाईल रोड या परिसरात असे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत की ज्यांच्या कार्याने त्यांनी समाज माध्यमांचं देखील मन जिंकलं असेल किंवा जिंकतायत. जी कामं आपल्या लोकप्रतिनिधींनी केली पाहिजे अशी कामं स्वतःच्या हिमतीवरती पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, स्वतःच्या अभ्यासाच्या माध्यमातून सोडवणारे काही युवक देखील आहेत. त्यांना आपण पडद्यामागचे हिरो म्हणू शकतो किंवा पडद्यामागचे कलाकार असं देखील म्हणू शकतो. आपण आता करी रोड लोअर परळ ब्रिजच्या खाली उभे आहेत. नव्यानेच उभारलेला हा ब्रिज आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी इकडे फार दुरावस्था झालेली. या ठिकाणी अंधारा काळोख होता. या ठिकाणी दारुड्यांचं, गर्दुल्ल्यांचं इथे प्रमाण वाढलेलं अशा स्थानिकांच्या तक्रारी होत्या आणि स्थानिक रहिवासी आणि इथल्या आजूबाजूच्या परिसरात राहणारे लोक या विषयाला धरून नाराज होते. परंतु याचा कुठे ठांगपत्ता लागत नव्हता, छडा लागत नव्हता आणि हा विषय काय निकाली लागत नव्हता. परंतु या पडद्यामागच्या हिरोने याबाबत पाठपुरावा करून इथे लाईट आणि ही रोषणाई BSTच्या माध्यमातून घडवून आणली.
त्या तरुणाचं, त्या युवकाचं कौतुक करायलाच पाहिजे, परंतु त्याने स्वतःचं नाव न देण्याच्या अटीवरती हा विषय आमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे आणि हे कौतुकास्पद ही बातमी आम्ही पहिल्यांदाच करतो आमच्या चॅनलच्या माध्यमातून. या विभागात राहणारे काही स्थानिक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. बोला काका, नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव भगवान रामजी पवार, विश्रांती बिल्डिंगमध्ये राहतो मी. आता ह्या विभागामध्ये जवळजवळ मला 66 वर्ष ह्या विभागामध्ये मी राहतो आहे आणि या विभागाची जर का आपण पाहणी केली तर शिवडी विभाग आणि वरली विभाग हे आमच्या विभागामध्ये दोन आमदार निवडून येतात. त्याच्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, अधिक दुसरे कार्यकर्ते असतील. तर मला एवढंच म्हणायचं आहे की जे आमदार, खासदार किंवा आपण जे निवडून देतो ते प्रत्यक्षात त्या विभागात येऊन जे आपलं काम आहे ते आपलं स्वतःचं काम त्याने स्वतः करत नाहीत. फक्त ज्या वेळेला मतदानाच्या वेळेला हात जोडून आमच्याकडे येतात आणि आम्हाला निवडून द्या एवढंच फक्त सांगतात आणि पुन्हा आपल्या विभागामध्ये येत नाहीत. आत्ता आपण सांगितल्याप्रमाणे आपले जे काही तरुण मंडळी आहे ते पुढाकार येऊन पुढे येऊन आता हा जो आपण ह्या लोअर परेलच्या ब्रिज इथे खाली ब्रिजखाली जिथे उभा आहोत, जवळजवळ 10 ते 12 वर्ष आम्ही आमच्या मुलाने, आमच्या कुटुंबाने त्रास काढलेला आहे. त्या धुळीने किंवा सगळ्या गोष्टीनेच आम्ही त्रास काढलेला आहे आणि त्रासून गेलेलो होतो. आणि हा जो ब्रिज आता तयार झालेला आहे, ह्या ब्रिजमध्ये जो हा आता सभा पवार मार्गावरचा जो रोड आहे त्या सभा पवार मार्गावरती जो अंधार होता तो अंधार आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन, म्हणजे पुढे न येता पुढाकार घेऊन त्याचा अंधकार हा जो दूर केलेला आहे तो आपण आता प्रत्यक्षात पाहत आहात. तेव्हा मला आपल्याला आता तुम्ही चॅनलवाले इथे येऊन आमच्या जिथे जो रहिवासी आहेत त्या रहिवाशांचं तुम्ही मनोगत विचारताय, तर मला एवढंच सांगायचं आहे की आत्ता जे निवडून आलेले आमदार असोत, खासदार असोत किंवा दुसरे गटप्रतिनिधी असोत, कोणी असोत कार्यकर्ते, त्यांनी आपल्या ह्या विभागामध्ये जेवढे जे 60 वर्षाच्या वरती जे वयोवृद्ध आहेत त्यांना बसायला जागा नाही आहे. तिथे आता हा जो एवढा परिसर दिसतोय त्या परिसरामध्ये त्यांना एक बसण्याचा एक कट्टा म्हणून वृद्धांसाठी बसण्याचा कट्टा असावा. त्याचप्रमाणे आपली जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांसाठी कुठे खेळायसाठी मैदान नाही आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट एक अर्धावून सांगायची आहे की एवढ्या विभागामध्ये अभ्यासिका नाही हे मोठी खंत आपल्या ह्या विभागामध्ये आहे. आणि हे आमदारांना खासदारांना काय माहिती आहेत की नाही तेही मला माहीत नाही. तेव्हा मला एवढीच विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून आपण इथे आलात आणि आमचे जे मनोगत तुम्ही ऐकताय ते मनोगत पुढपर्यंत नेऊन त्यांच्यापर्यंत पोचवायचं काम हे तुम्ही करायला पाहिजे. आणि ही जी आमची जी गैरसोय आहे ही गैरसोय आपण दूर कराल असं एक मला वाटतं. तेव्हा आपण इथे आल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि हे जे आता ही रोषणाई आहे किंवा हे जे रोडचं वगैरे काम आहे हे सर्व आमचे जे युवक काम करतायत त्यांना चांगली सुबुद्धी मिळो आणि त्यांनी असंच काम करत राहो. त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आपल्या विभागातील तमाम लोक पाठीशी आहोत. एवढं बोलून इथे मी थांबतो.
सचिन मोहिते.
कुठे राहता मोहिते आपण?
मी राहायला आंबेडकर सदनमध्ये. सर्वप्रथम तर मी आपले अभिनंदन करेल या चॅनलच्या माध्यमातून. आज बरेच वर्ष आम्ही ह्या ज्या काळोख अंधारामध्ये राहिलो आहे आणि आता आम्ही जी रोषणाई बघतो आहे ते आमच्यातले काही तरुण आहेत जे सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहेत किंवा प्रस्थापित आहेत आणि बरेचसे आपले जे मित्रमंडळी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी विभागातले काही जे सामाजिक कार्यकर्ते आहेत बरेचसे, परंतु ते कधी आपलं स्वतःचं नाव कधी पुढे येऊ देत नाहीत. याचं कारण असं आहे की ते बोलतात की लोकांपर्यंत आम्हाला जे पोहोचायचं आहे तर आम्हाला नाव बनवायचं नाही, आम्ही करून दाखवलं नाही, तर आम्हाला फक्त एवढंच बोलायचं आहे ह्या माध्यमातून मला चॅनलच्या की आज ह्या ठिकाणी बराचसा अंधार होता, ह्या ठिकाणी बरेचसे चुकीच्या गैरवर कामं चालत होती, परंतु आज ह्या रोषणाईमुळे आज जो भव्यदिव्य जी रोषणाई दिसते खरोखरच मी त्या सर्व कार्यकर्त्यांचे सामाजिक चळवळीचे जे आहेत आपले आज विभागातले सगळे नेते जे आहेत जे आम्हाला नेहमीच त्यांचा पाठीवर नेहमी त्यांचा हात असतो. आणि आवरून सांगेन की आज ह्या ठिकाणी ते अनुचित प्रकार ह्या ठिकाणी घडणार नाही, कारण की आता आपण बघतोय की रात्रीचा ह्या ठिकाणी आज लवकर काळोख होतो, कारण थंडीचा मोसम आहे आणि या ठिकाणी खूप काही गैरव्यवहार चालतात, बरेचसे प्रकार घाणे प्रकार चालतात. कारण की आपल्या आज या ठिकाणी रहिवासी बघतोय आपण, कारण की आम्ही ह्या ठिकाणी आज इमारती आहेत त्या ठिकाणी राहायला यायला रस्ता जो आहे, परत आपण पाहिलं तर जे व्यसनी आहेत त्यामुळे काही मुली काही आमच्या महिला आहेत त्या घाबरतात. तर हे न होता आज कुठे थांबलं आहे आणि याला आळा बसला आहे आणि खरोखर मी आपल्या सर्वांचे अभिनंदन मानेल आणि आपले जे रहिवासी आहेत त्या प्रत्येकाला मी एकच सांगेन की या ठिकाणी दुर्गंधी होते तर पहिल्यांदा प्रथम कर्तव्य आपलं आहे की इथं घाण होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. एवढंच बोलेल. धन्यवाद सर.
सर्वप्रथम मी या चॅनलवाल्यांचे आभार मानतो यासाठी की हा चॅनल खूपच प्रत्येक ठिकाणी सतत सातत्याने जिथे जिथे कुठे अन्याय होत असतो, जिथे काही कमी पडत असेल, जे सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणारे तिथे तिथे प्रत्यक्ष जाऊन तिथे भेटीगाठी देत असतात. माझं नाव लीलाधर प्रभू, वय वर्ष 68, पुरं माझा जन्म या सीताराम जाधव मार्गामध्ये झालेला आहे. मी वेस्टला राहतो, अगदी स्टेशनच्या बाजूला. परंतु आता जेव्हा मी वेस्टवरून ईस्टला इथे आलो आणि हे प्रकाश झगमगतं प्रकाश पाहिलं, सर्वप्रथम ज्यांनी कोणी इथे प्रयत्न केले, जो पाठपुरावा केला, त्याला सगळ्या जनतेतर्फे लाख लाख धन्यवाद. कारण कुणीतरी ह्याचा मागोवा घेतलाच पाहिजे. प्रत्येक वेळेला नगरसेवक, आमदार, खासदार व्हायलाच पाहिजे ह्याची बिलकुल गरज नाही. मी स्वतंत्र भारताचा नागरिक आहे, माझंही कर्तव्य आहे. तुमच्याकडे जर लेखणी आणि वक्तृत्व असेल आणि सातत्याने पाठपुरावा करायची हिंमत असेल तर वाटेल ती ती गोष्ट तुम्ही घडू शकता. तुमच्या खास माहितीसाठी सांगतो, मी सर्वसामान्य एक जरी नागरिक असलो तरी ह्या लोअर परळ स्टेशनला ज्यावेळेला एक मुतारी नव्हती, आजही माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. एक नंबर मुतारीला नव्हतं, मी मोठा पत्रव्यवहार केला बॉम्बे सेंटरला जाऊन, सातत्याने त्यांचा पाठपुरावा केला. जी मुतारी झाली ती केवळ आणि केवळ माझ्यामुळे, पण मी कधी प्रसिद्धी घेतली नाही. त्याचे सगळे रेल्वेचे डॉक्युमेंट्स जर तुम्हाला खात्री करायची असेल तर तुम्ही माझ्याकडे बघू शकता. <coughs> इथे वरती एक दोन ॲक्सिडेंट झाले त्यावेळेला सुरुवातीला गतिरोधक म्हणजे डिवायडर किंवा झेब्रा पट्टे हे जर कोणी आणलं असेल तर ते सुरुवातीला मी आणलेलं आहे. आणि ह्याचाही मी तुम्हाला पाठपुरावा किंवा पत्रव्यवहार कधीही दाखवू शकतो. असे अनेक कामं आहेत.
परंतु आपल्याकडे असे तरुण आहेत, ते सांगतायत की मी बरीच कामं केलेली आहेत, पण माझं नाव चुकूनही देऊ नका, माझे फलक लावू नका. स्थानिक त्यांना आग्रह करत होते की माझ्या नावाची कुठे बोंबाबोंब झाली नाही पाहिजे. आज हा जो विषय आम्ही घेतला आहे त्या अशाच हिरोसाठी घेतला आहे जो स्वतःचं नाव पिक्चरमध्ये आणत नाही आहे, याची आपण दखल घ्यावी. आपण पुढे येतोय.
मला एक थोडंसं अजून बोलायचं होतं की आता नक्कीच म्हणजे या प्रकाश ज्योतामुळे जे आम्ही ह्या ज्या अडचणी पाहिल्या, वृद्ध स्त्रिया म्हणा, जाणारे कामगार म्हणा, विद्यार्थी म्हणा, रात्रीच्या वेळेला इथे अडखळत होते. काही जण रात्रीच्या वेळेला त्यांनी सांगितलं अवैध चालतात, पण इथे लघुवंश पण करतात. मी आज माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान करतो, जे आता राजकीय असेल त्यांना एक आव्हान करतो की पूर्वी लवकरात लवकर हा ब्रिज ह्याला जॉईंट व्हावं. पूर्वी आम्ही वरती गेल्यानंतर आम्हाला टॅक्सी मिळत होते, प्रत्येक ठिकाणी मुंबईभर फिरायला आमच्याकडे बसस्टॉप होते, कुठे 71 74 अनेक. आता सध्या तरी एवढा मोठा जरी अवाढव्य ब्रिज झाला पण त्या सुखसोयी नाही आहेत आमच्याकडे. विशेष म्हणजे आमचा आता माझा 68 वय, आज आम्हाला चालायचं म्हटलं तर दमछात होते. जे आता काय म्हणतात त्याला ते आपण हां एक्सेलेटर, त्याला मराठीमध्ये काहीतरी शब्द आहे, हां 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 सरकता जिना, ह्याची सर्वात प्रथम म्हणजे सरकते जिने त्या बाजूला ह्या बाजू ह्याची जास्तीत जास्त युद्ध पातळीवर त्यांनी चालू करायला पाहिजे. विशेष म्हणजे तुम्ही वरती जर गेलात, मला आजही कळत नाही, तिकडे एक मुत्री होते त्या ब्रिजखाली वेस्टर्न रेल्वेच्या मार्केटच्या इथे, ती मुत्री कुठे गायब झाली मला माहिती नाही. पण आज लाखो म्हणजे मला वाटते पालघरपासून ते अगदी कल्याण, बोरवली, विरारपासून लोकं इथे येतात. एखादी म्हणजे एखादा समजा पुरुष येईल तर कुठेतरी काहीतरी एखाद्या साईडला जाऊन स्त्रियांचे काय हाल आहेत, आज कुठे इथे मुत्री आहेत, तर ही एवढी मोठी जागा आहे असं माझी एक पूर्ण त्यांनी कळकळीची विनंती आहे, इथे कुठेतरी भव्य दिव्य अशी अत्याधुनिक मुत्री करावी, जसे आपण चर्चगेटला वगैरे केल्यानंतर. ती एक माझी वैयक्तिक म्हणजे माझी नाही, मी या जनतेतर्फे हा ते करा, सरकते जिने करावे आणि वरती बसस्टॉपचं हे करा. आता टॅक्सीला पण आम्हाला खाली जावं लागते, इथे करूळ नाक्यावर जावं लागते किंवा महादेवच्या नाक्यावर जावं लागते. आज कुठेतरी गरोदर स्त्रिया किंवा अचानक आलेला हार्ट अटॅक, त्याच्यासाठी आम्हाला धावाधाव गल्लीमध्ये एवढी लोकसंख्या आहे म्हणजे कामगारांची, तिथे टॅक्सी येत नाही, तिथला फिरायला जागा नसते. तर माझी एक नम्र विनंती आहे ह्या माध्यमातून की ह्या जागाही खूप गरजेच्या गोष्टी आहेत आणि ह्या होणं फारच आवश्यक आहे. मी पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद आणि ज्यांनी रोषणाईसाठी प्रयत्न केले त्याला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी विश्वनाथ डाकवे, शिवकृपा रहिवासी समिती. आज आपण लोअर परळ स्टेशनच्या पूर्वेला आहोत. पूर्वेला हा जो मेन ब्रिज झालेला आहे, जसं तिकडे अंधेरीला गोखले ब्रिज, गोखले ब्रिज म्हणून जे काय चालतं, तरी त्याचबरोबर ते ह्या ब्रिजचंसुद्धा खूप मोठं असं योगदान आहे, पूर्वीपासून आहे. म्हणजे आपल्याला लोअर परेलवरनं दादरला जायला 10 मिनटात जात होतो, पण ह्या ब्रिजचं जे काम चालू होतं 6 वर्षापेक्षा जास्त वेळ ह्यांनी घेतला. ह्याच्यामध्ये काही तांत्रिक म्हणजे एरर वगैरे आले होते, ते परत परत म्हणजे दुरुस्ती करण्यात आले. कंत्राट आणि रेल्वेमध्ये बरंचसं काय विसंगती होती बृहन्मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासन, त्यामुळे हे काम खूप असं रखडलं होतं आणि ते कसंबसं 6 वर्षानंतर पार झालेलं आहे. आम्हाला करोडवरनं एल्फिन्स्टनला जायचं म्हटल्यानंतर मग परेलवरनं पूर्ण फेरा मारून जात होता. स्थानिक रहिवाशांना ह्या ब्रिजबद्दल खूप असा त्रास झालेला आहे. कसाबसा हा ब्रिज पूर्ण झाला आहे, पण या ब्रिजखाली बघाल तर डेब्रीज वगैरे असं बरंचसं काही आहे. आपण इतर ब्रिजखाली बघाल तर त्याचं सुशोभीकरण झालेलं आहे, म्हणजे लॉन झालेली आहे, सिनियर सिटीजनसाठी बसायलासाठी जागा झालेल्या आहेत आणि अशा बऱ्याचशा सोयी आहेत की त्यामुळे ते चांगला दिसतो परिसर. आज हे जे लोअर परळ स्टेशन आहे हे पश्चिम रेल्वेचं एक महत्त्वाचं स्टेशन आहे. ह्याच्यासाठी की ते या ठिकाणी बरेचसे ऑफिसेस झालेले आहेत, बरेचसे लांबून लांबून लोकं इथे येत असतात, पण इथे आल्यानंतर स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर त्यांना त्या दिसतं की गल्लीबोळातून जायचं आहे. पावसाळ्यामध्ये तर एवढी अवस्था बेकार होती की लोकं चेंगरून म्हणजे छत्री असली तरी भिजत होते, कारण हा एकदम चिंचोळा रस्ता होता आणि त्याच्यामधनं म्हणजे अशी भीती होती की जी एल्फिन्स्टनला जी चेंगराचेंगरी झाली त्याची पुनरावृत्ती होते की काय, अशी आम्हाला इथे भीती होती. कारण ज्यावेळेला हे काम चालू होतं त्यावेळेला खूपच कमी रस्ता होता आणि तो एका बाजूनीच होता, ह्या बाजूनी. तर ते ह्या सगळ्या आता कसाबसा झालेला आहे आणि हे करण्यामध्ये आता जी पण रोषणाई झालेली आहे, ज्या सुविधांसाठी जे झगडत आहेत त्यांनी मगाशी सांगितलं की आमचं नावाची कुठेही वाच्यता करू नये, तर ह्या पडद्यामागील हिरोसाठी माझा नेहमीचा सॅल्यूट असेल आणि त्याला ईश्वर करो त्याला बळ देऊ दे, त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे आणि सर्व नागरिकांना सुखसुविधा मिळू दे. एवढं बोलून मी माझं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मनीषा पेडामकर. माझा जन्म इथेच झालेला आहे लोअर परेलला, डिला रोडमध्ये. पण मी आता सध्या डोंबिवलीला राहते. माझा बिझनेस आहे इथे बामचा. पण ही कुणी रोषणाई केले, हे कुणी व्यवस्थित केलं आहे, त्याला माझ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा आणि त्याला माझं आयुष्य अजून लागो आणि अजून सुविधा तो वाढवेल हीच माझी अपेक्षा आहे. आणि म्हाताऱ्या कोताऱ्यांसाठी ज्या काय जागा आहेत आणि त्यांना बसण्या उठण्यापासून जागा ही करावी आणि मुलांना खेळण्यासाठी जागा करावी, एवढी माझी अपेक्षा आहे. आणि असंच एक कार्य पुढे नेवत जावं आणि त्याचं म्हणजे योगदान पुढे जावं हीच माझी अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
पडद्यामागच्या हिरोसाठी लाख लाख शुभेच्छा असं देखील इकडचे स्थानिक म्हणतायत. त्या युवकाने किंवा त्या तरुणाने ही केलेल्या कामाचं क्रेडिट मला देऊ नये, माझी कुठेही प्रसिद्धी होऊ नये असं देखील या ठिकाणी बजावून सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही त्याचं नाव देखील ओपन करू शकत नाही, रिव्हील करू शकत नाही. अनेकदा आपण बघतो हे काम माझ्या आमदार निधीतून झालं, हे काम माझ्या नगरसेवक निधीतून झालं, हे आमच्या पक्षाने केलं, हे अमक्याने केलं, हे तमक्याने केलं आणि मोठे मोठे जाहिरातीचे फलक लावले जातात. परंतु या समाजात असे देखील काही व्यक्ती आहेत की जे माझं नाव लावू नका, मी केलेल्या कामाची स्तुती करू नका, मला मोठेपणा देऊ नका असं सांगणारे युवक देखील आहेत.
माझं नाव राजेंद्र पंढरीनाथ लोळे. इथे मी मागील 40 वर्षापासून राहतो आणि खरोखर इथे एवढ्या 5-7 वर्षामध्ये खूप गंभीर अशा समस्या निर्माण झाल्या होत्या. पण ज्या व्यक्तीने इथे जे चांगलं सामाजिक कार्य पडद्यावर न येता पडद्याच्या मागे राहून त्यांनी जे करून दाखवलेलं आहे ते खरोखर आम्ही त्यांना सलाम करतो. व आमच्या विविध या बिल्डिंग आहेत आता इथे आम्ही विविध सामाजिक कार्यक्रम राबवतात, विविध मंडळ आहेत आमची इथे, त्यांच्या वतीने, या सर्वांच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने, श्री हनुमान सेवा मंडळाच्या वतीने व विविध मंडळांच्या वतीने आम्ही त्यांचा छोटेखानी इथे सत्कार करणार होतो. तो पण त्यांनी नकार केलेला आहे. तरी पण आम्ही आमच्या प्रेमाखातर आम्हाला पुढे त्यांना असं काम करण्याची स्फूर्ती मिळत राहावं यासाठी आम्ही त्यांचा छोटेखानी इथे सत्कार करणार आहोत. तरी मी त्यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन त्यांचा सत्कार, आमच्या सत्काराचा स्वीकार करावा. त्या सत्कारासाठी अजूनही ते नाकारत आहेत की माझं कुठेही नाव नको. खरोखर ही कौतुकास्पद गोष्ट आहे की राजकीय नेते किंवा पुढारी जे असतात ते प्रत्येक कामाचे श्रेय घ्यायला पुढे येतात आणि खरोखर ज्यावेळी ह्या ब्रिजचं उद्घाटन झालं त्यावेळी BMCचे अनेक मान्यवर पदाधिकारी किंवा जे इंजिनियर वगैरे होते त्यांनी या कामाची रूपरेषा आखली होती की इथे खाली गार्डन होणार आहे, इथे पार्किंगला जागा मिळणार आहे, इथे लाईटची व्यवस्था होणार आहे. पण इथे चित्र भलतंच होतं.
पण ते चित्र आता पलटवण्याची क्रिया जे आमचे सामाजिक कार्यकर्ते, आमचे तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांनी की ही किमया करून दाखवली की बाबा खरोखर की पत्रव्यवहारामुळे खूप काही कामं होतात हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं की जे राजकारण्यांना जमलं नाही, जे स्थानिक नेत्यांना जमलं नाही, ते त्यांनी त्यांच्या पत्रव्यवहारामार्फत करून दाखवलेलं आहे. आणि खरोखर त्यांना मनापासून आम्ही सलाम करतो व त्यांचं खरोखर आम्ही आभार मानतो की इथल्या ज्या इथे येणारं लाखो पब्लिक आहे की त्यांना जाण्यायेण्याची सुविधा निर्माण झाली. इथल्या ज्या स्त्रिया होत्या, माता भगिनी होत्या, मुली होत्या, त्यांना एक हा उजेड जो दिसतोय त्यामार्फत त्यांना जाणं येणं, घरी येणं जाणं येणं खूप सुखाचं झालेलं आहे. आणि खरोखर आम्ही त्यांना मनापासून धन्यवाद देतो की असंच पुढच्या कोणत्या कामासाठी आमची जर काही मदत लागली, इथल्या स्थानिक लोकांची जर काही मदत लागली तर आम्ही निश्चितच त्यांना मदत करू इच्छितो. फक्त त्यांनी समोर मीडियासमोर यावं अशी आमची विनंती आहे.
बोला, काय नाव आपलं,
माझं नाव विश्वास सदैव परब, लोअर परेलला राहत आहे.
काय काय विषय सांगताय?
चर्ची लोकांनी परवाच्या दिवशी हल्ला केला, 2-3 दिवस झाले. ते पहिला ते चोरू किल्ला त्याला बाहेर काढलं, हे केलं, गेला आता निघून पटकन. आणि नंतर तर आतमध्ये ते हे करूक देण्या शिगे खोलूक म्हणून त्यांनी आतमध्ये 20 लोक डायरेक्ट आतमध्ये गेली.
म्हणजे 20 लोक जे चर्सी होते त्यांनी तुमच्यावर हल्ला केला असं म्हणायचं?
12 त्यांची बायका आणि ते आतमध्ये येऊन दगडफेक केली इकडे असून आणि ते वॉचमनला जीव जासपर या ठिकाणी आतमध्ये इथे पुढे, हां, या टावरमध्ये.
कुठल्या ठिकाणी दगडफेक केली? वर्कशॉपच्या इकडे का? तुम्ही काय काम करता?
मी वॉचमनचं इथे काम करतो आहे, ॲक्सिलेटरनी सांभाळतो इथे.
या ठिकाणी श्रेयासाठी लढाई करणारे अनेक राजकीय नेते आपण पाहिलेत. श्रेयवादाची लढाई माध्यमांच्या माध्यमातून देखील अनेकदा आपण बघितली आहे, सरकारच्या माध्यमातून असो, विरोधी पक्षाच्या माध्यमातून असो. परंतु असे सामाजिक कार्यकर्ते आहेत की जे स्वतःचं नाव येऊ नये म्हणून झगडत आहेत की माझं नाव लावू नका पण मी काम करायला तयार आहे. ही बातमी अशाच सामाजिक कार्यकर्त्यांसाठी समर्पित आहे की ज्यांनी स्वतःहून येऊन कुठलाही स्वार्थ न ठेवता समाजासाठी काहीतरी देणं लागतो म्हणून काहीतरी करण्यासाठी. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.